गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भुसावळ महावितरण विभागाअंतर्गत बनावट अनुभव प्रमाणपत्र असलेल्या ठेकेदारांना निविदा प्रक्रियेत पात्र करणाऱ्या कार्यकारी अभियंता भामरे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. कारवाई न झाल्यास अधीक्षक अभियंत्यासह कार्यकारी अभियंत्यांच्या गळ्यामध्ये ठोस पुराव्यांसह पैशांचा हार घालून निषेध करणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांनी दिला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांनी आज जळगावात पत्रकार परिषद घेऊन संबंधित प्रकरणाची माहिती देत कारवाईची मागणी केली आहे. मागील वर्षीच्या निविदा प्रक्रियेमध्ये बनावट दस्तावेज, अनुभव प्रमाणपत्र सादर करून निविदा प्रक्रियेत पात्र होणाऱ्या माऊली इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचे पुरावे सादर करून सुद्धा कार्यवाही न झाल्यामुळे या चालू वर्षीच्या 2025 मधील निविदा प्रक्रियेमध्ये सुद्धा माऊली इन्फ्रास्ट्रक्चरने बनावट अनुभव प्रमाणपत्र सादर केले असल्याची चर्चा महावितरण विभागामध्ये आहे. संबंधित ठेकेदार म्हणतो, मी कोणत्याही अधिकाऱ्याला विकत घेऊ शकतो, जो विकला जात नाही त्याला राजकीय दबावात घेतो. तरी महावितरण प्रशासनाची दिशाभूल फसवणूक करून स्वतःची आर्थिक भरभराट करणाऱ्या माऊली इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला पात्र केल्यास अधीक्षक अभियंता यांच्यासह सर्व विभागातील बनावट अनुभव प्रमाणपत्र असणाऱ्या ठेकेदाराला पात्र करणाऱ्या कार्यकारी अभियंता यांना पैशांचा हार घालून निषेध केला जाईल, याची महावितरण प्रशासनाने नोंद घ्यावी, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
मागणी आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये महावितरणच्या मुख्य कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्रासह जळगाव जिल्ह्यातल्या सातही विभागामध्ये NSC, LTST breakdown, DTC अशा विविध कामांसाठी निविदा निघालेल्या आहे. या निविदामध्ये मागील वर्षी भुसावळ विभागामध्ये काही ठेकेदारांनी बनावट अनुभव प्रमाणपत्र तथा दस्तावेज जोडून या प्रक्रियेत ते पात्र झाले होते. आम्ही या संदर्भात महावितरणच्या मुख्य तपास अधिकाऱ्यांसह अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता यांच्याकडे वारंवार तक्रारी करत आहोत, पण त्यांच्यावर एक वर्ष उलटून गेलं, कामं केले, शेकडो लाखो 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 रुपयांची बिलं काढले, पण कारवाई न झाल्यामुळे या आता चालू मार्चमध्ये सुद्धा आता 2 दिवसामध्ये निविदा निघालेल्या असून ते पात्र अपात्रीचा निर्णय होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू असून आमच्या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही तीच मागणी केलेली आहे. सर्व डॉक्युमेंट दस्तावेज त्यांना दाखवलेले आहे की या महावितरण विभागामध्ये भुसावळ विभागासारखं जे मागील ठेकेदार अपात्र असून पात्र झाले होते तसा प्रकार घडू नये व पात्र ठेकेदारावर अन्याय होऊ नये म्हणून महावितरणच्या साथी विभागामध्ये भुसावळसह मुक्ताईनगरसह सर्व डॉक्युमेंट तपासून संबंधित ठेकेदारांना पात्र अपात्रतेचा निर्णय घ्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
पुढचा काय निर्णय राहणार आहे आपला?
जर आम्ही एक वर्षापासून तक्रारी करतोय, पण भुसावळ विभागातल्या कार्यकारी अभियंत्यावर आजपर्यंत कोणती कारवाई झाली नाही. जर आज या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असून ते काम पाहता व ह्या आर्थिक पैशासाठी बरबटलेल्या लालसेपोटी या भ्रष्टाचारी कार्यकारी अभियंत्यामुळे महावितरणचं नाव खराब होत आहे. एक प्रकारे ऊर्जा खात्याला डाग लागत आहे. त्याच्यामुळे या कार्यकारी अभियंत्यावर तात्काळ कारवाई न झाल्यास आम्ही हे सर्व बनावट दस्तावेजांसह सर्व का जे अधिकारी पात्र करणार त्यांच्या गळ्यामध्ये दस्तावेजांसह पैशाचा हार घालून त्यांचा निषेध करणार आहोत.
तुमचं नाव पद?
डॉक्टर विवेक सोने, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जळगाव.